मग आता सरकार स्थापन झालंय आता जनतेचे प्रश्न मार्गे काढणं गरजेचं आहे जे समाजात खतखते ते त्यांना दिसत नसेल पण ती इतकी भयंकर भयंकर सुप्त लाटे की ते, ते परेशान होऊ जाते त्यामुळे आता काल त्यांचं सरकार स्थापन झालं पाच तारखेला त्यांना शुभेच्छा दिल्यात आम्ही त्यांचं अभिनंदन पण तिघाचं पण आणि मनापासून केलं आता पुढच्या काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गे काढायचे कारण काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला येत्या पाच तारखेपर्यंत एक महिन्यात पाच जानेवारी बरोबर ना तिथपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा नसता हे मराठी पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनात उभारून सरकारला परेशान करणार सोडणार आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालंय काल पण जालना जिल्ह्यातल्या काय पलीकडच्या अ बुलढाणाच्या बाउंड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळी मुळे तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय बाकीच्याही काही पिकं येतं त्याचं पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काळी समाजपूत समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीने मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच या आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखाद्या एक शुभेच्छा देण्याची ती आहे अभिनंदन करण्याची प्रथा आहे त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप खुँ त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची दादा काल फक्त तीन मंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आतापर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं ते आ, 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 तारीख तुम्ही ते त्यांचे होऊ द्यायला लागल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल पण त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते मंत्रिमंडळच नाही तारीख डिक्लेअर करून काय करावं तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो सा असं पत्रकार बांधवांना सगळ्यात सांगितलं म्हणजे त्यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की लगेच ता आपली तारीख त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार आहे अकरा तारखेनंतर दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाकू घोषणा ठेवणार नाही देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्हीच देऊ कसं आहे चांगलं आहे ना तेच सांगितलं नाही आता कुठं जनतेने कौल दिला जनता पाठीमागे राहिली मानून उगाच मस्तीत यायचं ते ते नाटक नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तशीच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आडमुठे आहेत दुसऱ्याकडे हो बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी शक्ती पाहिजे प् ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतंय त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणवीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गे लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्गे मागे तेच बोमलच होतो ना मग आम्ही हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील द्या पुन्हाही तेच केलं तर समज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठ बहुमत आलं आमचं आमका झालं करीत नसतो या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल का देवेंद्र फडणवीसांनी असं वक्तव्य हो केलंय त्याबरोबर तुम्ही सामूहिक कुपोषण करण्याचा इशारा देखील दिलेला आहे त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हा वगैरे असं वाटत नाही ते मला नाही माहिती सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहित आमच्या भूमिकेवर आम्ही थांबल आम्ही सरकार स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची केलं तर डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे ते का ओरडा करणार नाही तर आम्ही थांबायला मोकळ्या नाहीत कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भरत्या आहेत पोरांच्या अडी अडचणी आहेत इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित हा हा बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहित नसतं समाजाचं काय हा पैसे काढ आणि पैसे का एवढंच एवढं त्यांना माहित असत इथं समाजाच्या लेकराचे काय आलेत समाजाला माहित आहेत गोरगरीब कष्ट करणारा माहित आहे बराळणाऱ्याला काही माहित नसतं हा यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं तुमचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला <द्राथा> काय मराठा <द्राथा> समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजासाठी लढणार बाकीच्याला कसं कळ लागत ते कसं लाग ते लढत त्यांच्या जातीसाठी आम्ही का लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी आम्ही <द्राथा> लढणार आहेत सज्ज येतो आम्ही सज्ज तुम्ही काल बघितलं मी सहज काल डोंगर डोंगरगावला गेलो गवरा तालुक्यातल्या राजपिंपरेला गेलो लोक तुडुंब आहेत तितकेच आमचे गोर गरीब हाटत नाहीत कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे आहेत तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं इथं समाज जाग्यावर आहे गोर गरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर चल विचल करणारे चार दोन जण ते प्रत्येकात असते प्रत्येक समाजात नुसते मराठ्यातच नाही आणि त्यांना काही किंमत बी देत नाही समाज बदलते नुसते बदलते जा काही सापडू शकत नाही कारण निष्कलंक कायदा आम्ही प्रामाणिक आहेत निष्ठावान आहेत समाजाशी गद्दारी करत नाही समाजाशी समाजाला फसवीत नाहीत अहो बरळणार नुसतं बरळायचं हा काय मिळता समजवते की इकडून तिकडून घ्यायचं चिर्या मेर्या काही जगायचं आपलं आयुष्य म्हणा त्याच्यावरच दुसरं काय येणार आहे तुम्हाला दुसरं काय आलं नाही समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही काय नाही काढा काढीन कमी एवढंच फक्त काढायचे आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊ द्या आता ते म्हणजे असे असं असते ते त्यांचा काय त्यांना काय समाज किंमत देत नाही लेकराला किंमत देतो आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांसाठी समाजसाठी प्रामाणिक लढतोय आम्ही किती जीव जाळतो समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला माहिती आहे याला काही देणं घेत नसत बरळवाड्या जाऊ द्या त्यांच्यापेक्षा लई कट्टर शब्द आहेत आमच्याकडे लई डेंजर हा अति डेंजर आहेत आणि आमच्या पोहराकडे बी आहेत आमच्याकडे आहेत पण कोणी किंमतच देत नाही म्हणजे हौका महत्वच देत नाही तो आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत ज्यांना किंमत देत नाहीत कारण त्यांच्या अवकात काय समाजाला माहिती महत्व देत नाही समाज काय नाही का का काय नाही काय महत्व द्यायची गरज नाही असे किती काय येते घडून दे फेकून देतात मराठी द्यायचं दे सोडून चला पुढं आपलं मराठा आरक्षण मिळू चला मराठी उठा आता चलायचं लढायला नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गाव गाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढा